एका जागेवर उभं राहायचं नाही, गोल गोल फिरायचंय.
खूप छोटा आहे आणि माईक खूप मोठा आहे. हा, उरणकर ताई, काय वाटतं तुम्हाला? आता अवघड आहे. हा, मावशी, हा, काय वाटतं तुम्हाला? आता खूप वर्षानंतर हा सुंदर असा खेळ खेळतोय, डोक्याला डोकं लागलेला आहे आणि खूप वर्षापूर्वी असं डोक्याला डोकं लागलं होतं तेव्हा डोक्यात काहीतरी वेगळं होतं, आता डोक्यात काहीतरी वेगळं आहे. उद्याची पैठणी आपल्याला जिंकायचं काहीतरी चाललंय का? चाललं असेल ना बहुतेक. काय वाटतं? काय नाही, काही नाही, चांगलं आहे. तुम्हाला काय वाटतं? ते तरी सुटलेले. आता आपण साठेताईकडे जाऊया. साठेताई, हा, हा सोड- हात हात सोडायचा नाही, ही सगळ्यात महत्वाची आहे. हा, काय वाटतं तुम्हाला? त्यांना छान वाटतं आणि सपना, तुम्हाला काय वाटतं? छान वाटतंय. आपण नाव छान छान काय नाही आणि हात सोडायचा नाही. डीजे बाबू, वन टू थ्री स्टार्ट. नाचो. जोरात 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 थोडंसं.
Sai in the mix.
बाळ बाबा, काय ह्याच्यासाठी बरोबर? फुग्याला हात लावायचा नाही. थोडंसं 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 उरण करता येत नाही, थोडंसं. हा.
थांबायचं, जागेवर थांबायचं, एका जागेवर थांबायचं. एका जागेवर थांबायचं नाही, गोल गोल फिरायचंय. फिरण्याची, फिरा गोल गोल. जागा खाली हात लावायचं बघा, फिरा. थांबा ताई, फिरा. जागा ताई, गोल गोल फिरा. थांबा ताई, बाहेर, गोल ताई.
म्हणजे आपल्या मैत्रिणीचा, म्हणजे इंग्लिशमध्ये बोललो मी पार्टनर असं नका धरू विचार. हा, ओके, ठीक आहे. हा, आता हे बघा, आपण सर्वांनी धरलेले आहेत हात. हा, आपण सर्वांनी धरलेले आहेत हात आणि उपासाच्या दिवशी आपण खातो भरीचा भात, बरोबर आहे ना? भरीचा भात खाला ना? चला, आता हा खेळ कसा गमती जमतीदार असणार आहे बापू. खेळा. आता मी माझ्या सुंदर अशा मित्राला बोलवणार आहे. सुंदर अशा मित्राला, सुंदर असा मित्र तिकडे आहे का रे कोण? हात वरती करा बरं थोडासा. अरे सुंदर मित्र, सुंदर, अरे एक नंबर, ये चल इकडे, इकडे ना तू, इकडे चल थोडं इकडे. हा, काय आहे? आता हा आता माझ्या हाईटला पण नाहीये, काय करावं शे. <laughs> सगळ्यात मोठा गोळ. आता आम्ही दोघांनी धरले असा फुगा. काय केलंय? हे हात धराशी डान्स करायचं आपल्याला. काय करायचंय? हा, आता बाप्पू थोडासा माईक ठेवा आणि अं, श्यामभाऊ, श्यामभाऊ
टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या.
इकडे कोण ताई साहेब, वहिनी साहेब यांना जर खेळायचं असेल ना तर त्यांनी इकडे यायचा. ताई साहेब, वहिनी साहेब, तुम्हाला खेळायचं असेल तर सांगा बरं का, नाहीतर म्हणता ना आल्या त्या दहा जणींना उभं केलं ते त्यांनी त्यांना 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 पैठणीची साडी दिली आणि आम्हाला बोलवलंच नाही बरं. आणि आपण चिमुकल्यांसाठी शेवटला एक सुंदर असा डान्स घेणार आहोत आणि मी पण तुमच्यासोबत डान्स करणार आहे. उशीर झाला तर कॅन्सल. हा, चला तयार. हा, आता काय कोण साहेब?
हा, एक, दोन, हा, तीन, हा, चार. याला वाटतं याला खेळावं लागेल. पाच, सहा झाले का? सहा आपल्या दोघाला तर फुगा फुगा ना. बाबा, आमच्या दोघाला फुटणार आहे, फुटणार आहे. हा, आता हा खेळ आहे गमतीचा आणि जमतीचा. तुम्हाला मी कोमलताई ईश्वर डिडोळ यांना विनंती करतो की आपण ही पैठणी घेण्यासाठी हे प्रथम पारितोषिक आहे, ते घेण्यासाठी आपण स्टेजवर यायचंय. जोरदार टाळ्या उद्या त्यांच्यासाठी. गणेश पवार, भटक्या विमुक्त जाती तालुका अध्यक्ष व नितीन आडगळे यांना विनंती करते की आपण या ठिकाणी भैया साहेबांचा सत्कार करायचा आहे. झालं? ओके, ठीक आहे, धन्यवाद, सॉरी. आणि यानंतर जे नऊ दिवसाच्या चिठ्ठ्या काढल्या जातात.